तर आम्ही पहिले वापरायचो दुसरी व्हरायटी, ती एवढी वाटायची नाही खास. ही गहूची व्हरायटी लावली होती आपण, पहिले उंबीपासून तर खालची उंबीपर्यंत भरली गेली आहे. पस्तीस चाळीस एक एक जोड आहे एक एक. माझं नाव श्याम जाधव. ही गहूची व्हरायटी लावली होती आपण, श्रीकर तीनशे तेहतीस. जर्मिनेशन आपण पेरून दिला होता, पेरल्यानंतर थोडा पातळ वाटायचा पंधरा एक दिवस, मग पातळ होऊन जाईल, पण चुडूप केलं, चुडूप केल्याने तीस बत्तीस काडींनी चुडूप केलं होतं. तर आता मोजले तर पस्तीस चाळीस एक एक जोड आहे एक एक. तर आम्ही पहिले वापरायचो दुसरी व्हरायटी, ती एवढी वाटायची नाही खास, का बरं की खाली ओव्हर होऊन जायची ती. आता पूर्ण प्लॉटिंग बघून घ्या, सेम सारखा बसलाय. हा एका याला पूर्ण सत्तर पंच्याहत्तर दाणे परिपत्र झालेला आहे पूर्ण, जसे पहिली उंबीपासून तर खालची उंबीपर्यंत भरली गेली आहे. एकरा एकरला बावीस ते पंचवीस पोत्यांचा आसपास. यावर्षी एवढंच लावलं, पुढच्या वर्षी जास्त वाढवू आता.